नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण शेपूची भाजी करणार आहोत. तर या शेपूची मी मुळे आणि जी जून देठ असतात ते काढून टाकलेले आहेत आणि फक्त कोवळे देठ आणि पानं ठेवलेली आहेत. तरी दिसायला अशी असते बघा. ही चवीलाही खूप छान लागते भाजी, एकदा नक्की घरी करून बघा. आता आपण ही भाजी करायला घेऊया. तर करण्याआधी ही भाजी आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी आपली धुवून झालेली आहे, तर आपण चिरायला घेऊया. तर एक ताटली इथे घ्यायचे आणि थोडीशी यातली भाजी घ्यायची आणि अगदी बारीक आपल्याला ही भाजी चिरायची. आता राहिलेली भाजी मी याचप्रमाणे चिरून घेणार आहे. तर भाजी चिरून झालेली आहे. आता मी इथे एक लहान जुडी शेपूची भाजी घेतलेली, त्याप्रमाणेच कांदा घेणार आहे. तर इथे एक मध्यम कांदा मी घेत आहे. पालेभाजीमध्ये कधी जास्त थोडा कांदा घाला, म्हणजे भाजी अधिक रुचकर होते. आता कांदा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर कांदाही चिरून झालेला आहे. आता मिरची आपण कट करून घेऊया. मिरची अगदी बारीक चिरू नका, याप्रमाणे कट करा. आता आपण भाजी करायला घेऊया. तर इथे भांडं गरम झालेलं आहे, यामध्ये 2 मोठे चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे तेव्हा यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि मिरची टाकून घ्यायची आहे. गॅसची आग इथे मी मोठी ठेवलेली आहे. कांदा आपल्याला जास्त लालसर करायचा नाही, असा गुलाबी रंग येत आला की लगेच यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे. आणि यावरती एखाद मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि लगेच आपल्याला झाकण काढायचं आहे. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ इथे कमीच घाला, कारण पालेभाजीमध्ये मीठ अगदी कमी घालावं लागतं. आणि आता ही भाजी परतून घ्यायची आहे. ही भाजी आपण कोकणी पद्धतीने करतोय तेव्हा त्याप्रमाणे तुम्ही इथे साहित्य घेतले तेच घाला. तर इथे आता माझी भाजी परतवून झालेली आहे. आता यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर इथे 1-2 मिनिटं झालेली आहे. भाजी एकदा परतवून घेऊया. परत 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढायचं आहे. भाजी परतवून घ्यायची आहे. भाजी आपली झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला ओल्या नारळाची चव घालायची आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे ओलं खोबरं घाला, अति पण घालू नका, प्रमाणामध्येच घाला. इथे मी 2 मोठे चमचे ओलं खोबरं घातलेलं आहे. तर ओलं खोबरं भाजीमध्ये छान असं मिक्स झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. भाजी आपली झाली, एका भांड्यात काढून घेऊया. तर आपण केलेली कोकणी पद्धतीने भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.